एक. मुलतानी मातीमध्ये उसाच्या रस मिसळून चेहऱ्यावर लावल्यास पिंपल्सच्या समस्येपासून आराम मिळतो. उसाच्या रस त्वचेच्या पेशी दुरुस्त करण्यास मदत करते. उसाचा रस चेहऱ्यावर लावल्यास त्वचेवरील वृद्धत्वाची लक्षणे कमी होण्यास मदत होते. दोन. बटाटा किसून त्याचा रस काढा आणि त्यात चंदन पावडर टाका आणि चेहऱ्यावर लावा आणि पाच ते दहा मिनिटांनी चेहरा धुवा. यामुळे चेहऱ्यावर चमक येते. तीन. रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच झोपू नये. जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर चालण्याने अन्न सहज पचण्यास मदत होते आणि शरीराचे वजन नियंत्रणात राहते. चार. नाक बंद असेल तर गुळाची धुरी घ्या. पाच. ताणतणाव हा आपला शत्रू आहे आणि त्यापासून दूर राहायचं असेल तर तणावापासून जितके दूर राहाल तितकेच ते तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी योगासने, ध्यानाची मदत घ्या. तुमच्या आवडीचे काम करा आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. सहा. कोणती आंबट वस्तू खाल्ल्यानंतर पाणी प्यायल्याने पोटात येऊ शकते. सात. रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक कळी खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते. आठ. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. नऊ. रोज सकाळी दूध आणि बदाम खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि स्मरणशक्तीही तीक्ष्ण होते. दहा. स्वयंपाकघरात काम करताना हात पाय जळला असेल तर ऑलिव्ह ऑइल लावल्याने आराम मिळतो. अकरा. सकाळी भिजवलेले हरभरे खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते आणि स्नायूही मजबूत होतात. बारा. पेरूच्या सेवनाने आळस आणि डिप्रेशन कमी होते. तेरा. ज्यांना स्टोनची समस्या आहे त्यांनी पालक, टोमॅटो, वांगी आणि बिया असलेली फळे आणि भाज्या कमी खाव्यात. चौदा. रक्त कर्करोगाची लक्षणे, खोकला किंवा छातीत दुखणे. ब्लड कॅन्सरच्या लक्षणांबद्दल सांगायचे तर त्याच्या घटनेमुळे खोकला किंवा छातीत दुखू शकते. असामान्य रक्तपेशी तयार होऊ लागतात. यामुळे हे घडते. जेव्हा शरीर असे संकेत देईल तेव्हा ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. पंधरा. झोपेतून उठल्यानंतरही तुम्हाला झोप येऊ लागली, तुमचे डोळे बंद होऊ लागले तर समजून घ्या की तुमचा मेंदू कमजोर होत आहे.